अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
मी का डिटेलमध्ये सांगू? तुम्ही विचारलं, दोन फोन केले, हो. तुम्ही डिटेलमध्ये मला ऐकून घ्या, ऐकून घ्या. एवढ्या सगळ्या प्रश्नावर नितेश राणेला विचारला प्रश्न तुम्हाला महत्वाचा वाटला, बरोबर ना? आज राज्यात बाकी काही प्रश्न नाही आहेत. मी एवढंच सांगेन, त्या वेळेला ही जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जूला. तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचं, दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं, कोण साहेब? नाही, उद्धवजी, त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालवत, तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. बोलल्या सुरुवात सांगतो मी. त्यांनी घेतलं. मी म्हणलं, जय महाराष्ट्र साहेब, बोला. तुम्ही अजून जय महाराष्ट्र बोलता. मी म्हणलं, मरापर्यंत बोलणार, हे माझं उत्तर लगेच तुम्हाला द्या, आपण थांबत नाही त्या बाबतीत. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे, तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत. सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्याचा त्यांना अटक व्हायला पाहिजे हे मी म्हणतोय, त्यात तर तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही. माझ्या घराच्या जवळ तो निरू मोरिया कोण आहे ना, तो दिनू मोरिया, तो राहतो आणि त्याच्या घरात संध्याकाळी काय साडेतीन चार तास धुमाकूळ घालता मला माहित नाही, माहिती आहे तुमच्यापर्यंत सांगणार नाही. आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा. साहेब मी, मी पाहतो, मी सांगतो, पण तुम्ही जरा सहकार्य करा. ठीक आहे, ठेवलं. हा दुसरा फोन जेव्हा कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला.
त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं, तर त्यावेळेला एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती. केंद्रात सगळे परवानगी देतं हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला. तर त्यावेळेला त्यांचा फोन आला, म्हणे तुम्ही फोन केला होता. मी हो, कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता. साहेब ते तर मिळेलच, पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल. मला परत एकदा सांगतो, मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाहीये, पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय. त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये ह्याच्यामध्ये आलाय कॅमेरामध्ये. नाही पण बघा, हे दोन फोन त्यांनी केले. आता याच्यात फोनवरून काय, कोण कोणाला फोन करत नाही, कुठल्या घटनेसाठी करतात त्यासारखं वाटतोय. हा, तर तेव्हा हे सगळं त्यांच्या वडिलांवर, कुटुंबावर दडपण होतं. त्यांना कोणाची मदत नाही, तर आम्ही पण तिथपर्यंत पोचलो नाही. मला यंत्र ह्याच्यामध्ये हस्तक्षेप नको, नाही तर शेवटी पत्र इथे अमुकाचा राणे राणे नाव दिसलं का असतं, मग ते जास्त हेडलाईन वगैरे येतात, तेव्हा आम्ही जवळ गेलो. आणि त्यामुळे हे प्रकरण तेव्हाही अजूनही त्या दडपणाच्या बाहेर ते वडील आणि आई वगैरे आले नाहीत. आणि म्हणून मी आता या सरकारला सांगेन, आता कोर्ट जेल तो निर्णय देईल, पण आतापर्यंत जे एव्हिडन्स आले त्याच्या आधारे एफ आय आर दाखल करा, अरेस्ट करा. काय भाषा बदलली हो आता या एक महिन्यामध्ये, किती फेऱ्या झाल्या मुख्यमंत्र्यांकडे. आणि आता आम्ही नागपूरची कुठेही हे स्टेटमेंट कोणाचं समर्थन दिली नाही, आता आम्हाला द्यायची गरज नाही, मातोश्रीवरूनच. कळलं का तुम्हाला कोणाचं समर्थन आणि कसं करतात? हे घाबरू नये, घाबरू नये, तरी सुटणार नाही, तरी सुटणार नाही. हे ही प्रतिक्रिया एक वडील म्हणून दिली आहे, नेता म्हणून नाही. कधी कोण बाप सांगणार माझ्या मुलाचं या अशा कृत्यात संबंध आहे? एवढं घाणेरडं कृत्य आहे ना, कुठल्याही पुरुषाला शोभा देणार नाही. हे मर्दानगी नाही. चार पाच लोकांनी धरायचं एकाच मुलीला आणि तिच्यावर अत्याचार करायचा. तुम्हाला सगळ्यांना पेटून उठले पाहिजे. आपल्या घरचे असती तर, आणि म्हणता आपल्या घराण्याचा कोणाचा भूत आला का वरून, आणि ह्याच्यात नाव का घेतात, याचीच गाडी नंबर का असावे? अहो एवढे झाले असे काय? अहो जगामध्ये आमच्या मुंबई पोलिसांचं नाव आहे, म्हणून मला आश्चर्य वाटतं अजून का थांबतायत कोणाच्या सांगण्यामुळे.
आणि मी सांगतो, यामध्ये जे आहे सत्य सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून का नाही त्या पेडणेकर बाईला ताब्यात घेत पोलीस? का नाही? काय सांगायला गेली? कोणा सांगण्यावरून गेली? का दडपण आणत होती? असंच बोला, अमुकच बोला, तुम्ही केलंच नाही ना, तुम्ही नाही त्यातले, मग का दडपण आणायला जात होता आई वडिलांवर? त्याचं नाव घेतलं ना तुम्ही, मी घ्यायचं नाही, त्याला जाऊन सांगावं का घेत होती दडपण द्यायला पाठवायचे तुम्ही?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.